नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापूर लोकसभेत काटेकी टक्कर सुरूच. प्रणिती शिंदे यांची आघाडी. मिळालेल्या माहितीनुसार सतराव्या फेरीत झालेल्या प्रणिती शिंदे यांनी अठ्ठेचाळीस हजार लीडने पुढे आहेत. प्रणिती शिंदे या अठ्ठेचाळीस हजार मताच्या लीडने पुढे आहेत. नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापूर लोकसभेत काटेकी टक्कर सुरूच. प्रणिती शिंदे यांची आघाडी. मिळालेल्या माहितीनुसार सतराव्या फेरीत झालेल्या प्रणिती शिंदे यांनी अठ्ठेचाळीस हजार लीडने पुढे आहेत. प्रणिती शिंदे या अठ्ठेचाळीस हजार मताच्या लीडने पुढे आहेत.